नमस्कार मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एका मोठ्या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे, जे की प्रधानमंत्री सूर्योदय योजना. या योजनेच्या अंतर्गत गरीब सर्वसामान्य नागरिकांना एक कोटी छतावरील सोलार पॅनल दिले जाणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर देशांतर्गत ऊर्जा वाढ होण्यासाठी, नवीन निर्मिती होण्यासाठी छतावरील सोलार पॅनल योजना राबवली जात आहे. परंतु या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर एक किलोवॅट पासून दहा किलोवॅट पर्यंतचे सोलार पॅनल लावता येतात. सर्वसामान्य नागरिकाकडे असणारा मंजूर भार हा एक किलोवॅट पेक्षा कमी असतो. पर्यायाने नागरिक गरीब जे सर्वसामान्य आहेत हे या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र होत नाहीत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेची अंमलबजावणी देखील होत नाही. अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना, गरिबांना या सोलार पॅनलचा लाभ मिळावा, त्याचबरोबर देशांतर्गत जे काही ऊर्जा निर्मिती आहे त्याच्यामुळे वाढ व्हावी यासाठी आता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून या प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा करण्यात आली आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण पाहिले आहे की दोन हजार एकोणीस वीस मध्ये गुजरातमध्ये किसान सूर्योदय ही योजना राबवण्यात आलेली होती. या योजनेची झालेली अंमलबजावणी, या योजनेचे झालेले फायदे हे सर्व लक्षात घेता याच्यामध्ये काही बदल करून देशांतर्गत ही प्रधानमंत्री अर्थात पीएम सूर्योदय योजना ही योजना सुरू करण्यासाठीचा निर्धार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, लवकरच म्हणजे येत्या बजेटमध्ये या योजनेसाठीचा जो काही निधी असेल तो जाहीर केला जाईल आणि ही योजना देशांतर्गत कशी राबवली जाणार आहे याच्या संदर्भातील सविस्तर माहिती देऊन येत्या आर्थिक वर्षापासून ही योजना राबविण्यासाठी ही मंजुरी देण्यात येणार आहे. याच्या अंतर्गत सर्वसामान्य गरीब नागरिकांना एक कोटी छतावरील सोलर पॅनल दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन जाहीर केलेल्या योजनेच्या संदर्भातील ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.